आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज.
राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांची जयंती या निमित्ताने नाशिकच्या संभाजी ब्रिगेड गेल्या 12 वर्षापासून जिजाऊ जन्मोत्सव आदल्या दिवशी म्हणजे दिनांक 11 तारखेला साजरी करून सिंदखेड राजा येथील उत्सवात सहभागी होत असतात. वर्षानुवर्षाची परंपरा याचे रक्षण करत असलेल्या संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने जिजाऊ जन्मोत्सव नाशिक शहराच्या मेन रोड येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवकालीन ठेवा असलेल्या युद्ध सामग्री यांचे प्रात्यक्षिके दाखविण्यात आली. तसेच आनंद ठाकूर यांनी हा वारसा आपले सर्वस्वपणाला लावून जपला आहे. तसेच आखाड्याचे मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिके सादर करून त्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. जिजाऊ रत्न पुरस्कार हा संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने कर्तृत्ववान महिलांना दिला जातो. यामध्ये महिला व बालकल्याण, आरोग्य व सामाजिक बांधिलकी किंबहुना स्त्रियांना त्यांच्या हक्क अधिकाराची जाणीव करून दिलेल्या महिलांना या कार्यक्रमावेळी सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर भारतातील पहिल्या महिला पत्रकार असलेल्या व सत्यशोधक चळवळीला केंद्रस्थानी ठेवून दीनबंधू वृत्तपत्र ज्यांनी चालवले त्यांच्या नावाने असलेल्या मराठा सेवा संघ प्रणित तानुबाई बिर्जे पत्रकार परिषदेच्या नाशिक प्रमुखपदी स्वप्नील गोवर्धने यांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी पेढे वाटून व जिजाऊ रत्न पुरस्काराचे वितरण करून हा दिमाखदार सोहळा पार पडला. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून हिरमन नाना वाघ, ॲडव्होकेट एकता खैरे, बापू चव्हाण, राजेंद्र शेळके, विकी ढोले, दिनेश चव्हाण, संदेश फुले, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा प्रमुख स्वप्नील इंगळे, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, जिल्हा सचिव नितीन रोटे पाटील, सरचिटणीस विकी गायधनी, शरद लबडे, अक्षय आठवले, विशाल अहिरराव, मंदार धिवरे, सागर पाटील, हरीश पाटील, राकेश जगताप, राहुल तिडके, चेतन गोवर्धने, राहुल गोवर्धने, नितीन काळे, गणेश पाटील, शंकर वाघमारे, सुरेश सूर्यवंशी, राकेश भागवत, प्रवीण राजपूत, किरण गवारे व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचा जागतिक जन्मोत्सव सोहळा 2024 च्या निमित्तानं आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत.
शेतीचा शोध लावणारी महामाता निरुती, हरिती भारती, जगाचा सूर्य तथागत गौतम बुद्ध, शेतकऱ्यांचा राजा महाराजा बळीराजा, हाताच्या बोटाच्या नखावर लिलया सूप घेऊन धान्य पाकळणारी या नाशिकची महाराणी शूर्पणखा, स्वराज्याचं ज्ञानपीठ, प्रेरणापीठ, विचारपीठ, आज ज्यांच्या जयंतीकरता आपण सर्व जमलेलो आहोत, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, शाक्तवीर संभाजी महाराज, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांना शिक्षणाचं कवाड आपल्यासाठी खुलं केलं, सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न नव्हे खऱ्या अर्थानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. इस कदर वाकिफ है मेरी कलम मेरी जज्बातों से, मैं इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिखा जाता है. शहीद आजम भगतसिंग, सुखदेव, राजगुरू. कनकन करुणी कोटी केले कनन खर्चिला स्वहितासाठी, वन वन फिरुनी कनकन झिजले गाडगे बाबा दुःखी तुमच्या आमच्यासाठी. राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना सप्तखंजरी वाजवून प्रबोधनाचं काम पूर्ण महाराष्ट्रात केलं, ते तुकडोजी महाराज. ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून राख डोळे झाकून करती पाप, भोगी विषयांचा सोहळा. याचप्रमाणे या उक्तीप्रमाणे तुकाराम महाराजांना आपल्या जागतिक जिजाऊ जन्मोत्सव सोहळा 12 जानेवारीच्या आदल्या दिवशी संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी साजरा होतो. तीच परंपरा कायम ठेवत आपल्या सर्वांच्या सहकार्यातून हा जिजाऊ जन्मोत्सव सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आजच्या कार्यक्रमामध्ये मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक, लाठ्या काट्या बनाट्या असतील, त्याप्रमाणे जिजाऊ रत्न पुरस्काराचं वितरण असेल, या पद्धतीचे विविध उपक्रम गोडधोड वाटून आपण या ठिकाणी जिजाऊ जन्मोत्सव सोहळा साजरा करतो. ज्या मायमाऊलीनं आपल्याला दोन छत्रपती दिले, त्या मायमाऊलीचा जय जयकार, त्या मायमाऊलीचा उद्धार या ठिकाणी आपल्याला करता यावा म्हणून आपण काही महिलांचे सन्मान देखील या ठिकाणी घेणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व प्रमुख मान्यवर, प्रत्येकाचं नाव घेणं या ठिकाणी शक्य नाही, पण संभाजी ब्रिगेडचे सर्व हितचिंतक, कार्यकर्ते, पदाधिकारी या सर्वांचं संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं या ठिकाणी शिवस्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाचं प्रमुख कारण पुरुषोत्तम खेडेकरांनी 1990 साली मराठा सेवा संघाच्या माध्यमातून लावलेलं रोपटं आज वटवृक्ष झालेलं आहे. संपूर्ण जगभरातून जिजाऊ जयंतीला सिंदखेड राजा येथे मोठ्या प्रमाणात जिजाऊ प्रेमी, शिवप्रेमी त्या ठिकाणी येत असतात.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.